तर कसं आहे मित्रांनो, आता आपला पवन झालाय बघा 10 महिन्याचा झालाय का नाही लांब लचक. कसं आहे त्याची आई बघा तिकडं पडेल बाकासुरगत. कसं आहे पवन पाहुण्या? ए पवन, पवन, पवन इकडे बघ चल. अजून तयार होतोय चांगला गडी. आपण झोपलेला की बायला बरं तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवतो मी. तर मित्रांनो पूर्ण पूर्ण व्हिडिओ बघा आपला. तर मित्रांनो आपल्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनल, तेवढा सपोर्ट होईल मित्रांनो मला. चालते मित्रांनो, बाय बाय.